आचारी पद्धतीने किंवा लग्न पंक्तीतील वांग बटाटा रस्सा भाजी अतिशय कमी खर्चामध्ये झटपट अशी बनवली जाते. जास्त काही फाफट पसाराही नसतो, तरी देखील फारच चविष्ट बनते. कारण आचारी लोक ही भाजी बनवत असताना छोट्या मोठ्या फक्त टिप्स वापरतात, काही आवश्यक साहित्य वापरतात जे घरगुतीच असले तरी देखील त्यांचं प्रमाणही अगदी व्यवस्थित आणि अचूक असतं. म्हणूनच तर ही भाजी अगदी चटकदार चटपटीत तयार होते. अशीच भाजी आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत, तेही अगदी साध्या सोप्या आणि कमीत कमी वेळेमध्ये. या भाजीच्या दिसण्यावरूनच आणि सुगंधावरूनच अगदी भूक नसलेला व्यक्तीही दोन पोळ्या तर आवर्जून खाईल.
चला तर मंडळी, आज बनवूयात लग्न पंक्तीतील वांग बटाटा रस्सा भाजी अगदी घरगुती पद्धतीने. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे, त्यामुळे अजिबात वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण वांगे आणि बटाटे छान असे कापून घेऊयात.
त्यासाठी मी दोनशे पन्नास ग्रॅम वांगे घेतलेत. वांगे निवडताना देखील ते जास्त कोवळेही नसावेत आणि जास्त मोठ्या आकाराचेच म्हणजेच निबरही नसावेत, त्यामध्ये ना बिया जास्त असतात आणि कोवळे वांगे घेतले की थोडेसे तुरट असतात. त्यामुळे या पद्धतीची मीडियम साईज घ्यायची, याचं देठ कापायचं, काटेरी भागही कापायचा आणि या पद्धतीने एका वांग्याच्या आठ फोडी करून घ्यायच्या. हे वांगे मी हातावरच कापते कारण मला सवय आहे, तुम्ही मात्र कटरचा वापर करा. हे कापलेले वांगे ना लगेचच काळे पडायला सुरुवात होते, त्यामुळे यामध्ये पाणी घालायचंय. बरेच जण या पाण्यामध्ये मीठ हळदही घालतात, पण मला तशी काही आवश्यकता वाटली नाही. संपूर्ण वांगे चिरून घेतले, लगेचच बटाटेही चिरून घेऊयात. या बटाट्यांची मात्र अजिबात साल काढायची नाही, कारण या सालीमध्ये एक तर महत्त्वाचं म्हणजे पोषक द्रव्य तर असतातच, पण त्यासोबत यामुळे ना भाजीला टेस्ट आणखी जास्त छान येते. या बटाट्यांच्या फोडी मात्र थोड्याशा मोठ्याच ठेवायच्या. दोनही महत्त्वाचे साहित्य चिरून झालं. आता हे जरा वेळ असंच पाण्यामध्ये बुडवून ठेवू. आता वाटणाची आणि त्यासोबत फोडणीची तयारी करूयात. त्याकरिता एवढं सारं साहित्य घेतलंय, यातील काही साहित्य आपण लगेचच तळून घेणार आहोत, कारण याचं आपल्याला एक छोटंसं वाटण बनवायचंय. त्याकरिता कढाई गॅसवर ठेवली आहे. यामध्ये सध्याला फक्त अर्धा ते एक चमचा तेल टाकूयात. तेल हलकंसं गरम झालं की लगेचच दोन चमचे शेंगदाणे, एक चमचा धने, अर्धा इंच आल्याचे छोटे छोटेसे तुकडे, सात ते आठ लसूण पाकळ्या खरपूस कमी गॅसवर परतवून घेऊयात. हे साहित्य भाजण्याकरता मी जराशा तेलाचा वापर केलाय, पण जर तुम्ही तेल कमी खात असाल तर हे साहित्य असंच कोरडंच भाजून घेतलं तरी देखील चालणार आहे. आता कढाईतलं शिल्लक तेलामध्येच परतवून घेऊयात पाव वाटी सुकं किसलेलं खोबरं. हे भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी काही मिनिटांमध्येच हे भाजलं जातं. याचा पटकन रंग बदलतो, त्यामुळे अगदी हलकासा रंग बदलायला लागला की गॅस बंद करून द्यायचा आहे, कारण कढाई देखील गरम असते तर त्यावेळेला उर्वरित कसरही भाजली जाते. बघा याचा हलकासा रंग बदलला गेलाय, लगेचच गॅस बंद केलाय. आता हे साहित्य मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते, कारण कढईतच ठेवले तर यांचा आणखी जास्त रंग बदलू शकतो, हे साहित्य करपू देखील शकतं.
यासोबत मिक्सरमध्ये टाकूयात थोडीशी कोथिंबीरीची देठं आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने. हे संपूर्ण साहित्य मी मिक्सरला थोडंसं जाडसर फिरवून घेणार आहे, अजिबात पाणी न घालता. आपलं या ठिकाणी वाटण तयार झालंय. अगदी जरा वेळ हे मी फिरवलं, या पद्धतीचं थोडंसं जाडसर आहे. लगेच भाजीला फोडणी देऊन घेऊयात. कढाईमध्ये पुन्हा एकदा दोन ते तीन चमचे तेल घातलंय. तेल हलकंसं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी मात्र छान अशी तडतडू द्यायची. लगेचच अर्धा चमचा जिरे देखील घालू. जिरे देखील छान असे फुलले गेले आहेत. आता एक मध्यम साईजचा एकदम बारीक चिरलेला कांदा घालूयात आणि हा सॉफ्ट होईपर्यंत व्यवस्थित असा परतवून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवली तरी देखील चालणार आहे. तर बघा, जरा वेळातच आपल्या कांद्याचा रंग बदललाय, हलकासा गुलाबीसर झालाय. आता हा एका साईडला थोडासा सरकवून देऊयात आणि कढईतील शिल्लक तेलामध्ये एका टोमॅटोची प्युरी टाकूयात. यामुळे भाजीला रंग, चव आणि त्यासोबत घट्टसरपणा अगदी परफेक्ट येतो. थोडंसं चवीनुसार मीठही घातलंय. मिठामुळे कांदा टोमॅटो अगदी पटकन मऊसूत गाळ होईपर्यंत शिजला जातो. आता या दोनही साहित्यातील पूर्णतः पाणी अटेपर्यंत किंवा मग याला तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. जरा वेळातच कांदा टोमॅटोच्या प्युरीला छान असं तेल सुटलंय. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि लगेचच सुके मसाले घालूयात. अर्धा चमचा काळा किंवा घरगुती कोणताही साठवणीतील मसाला, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा किंवा तिखटच्या प्रमाणानुसार लाल तिखट आणि फक्त पाव चमचा हळद. यासोबत तुम्ही यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास एखादा टेस्टिंग मसाला किंवा विकतचा मसाला देखील वापरू शकता. संपूर्ण मसाले पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यातील कच्चेपणा दूर होईपर्यंत परतवून घेऊयात. शेजारील लगेचच गॅसवर मी पाणी गरम होण्याकरिता ठेवले, कारण या भाजीला आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. हे मसाले परतायला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी सेकंदांमध्येच याचा रंग बदलायला लागतो. लगेच आता यामध्ये वांगे बटाट्यांच्या फोडी टाकूयात आणि या मसाल्यांमध्येच व्यवस्थित अशा मिक्स करून परतवून घेऊयात. यामुळे वांग्याला सोबतच बटाट्याला मसाल्यांचा फ्लेवर छान असा लागला जातो, कोट होतो, ज्यामुळे बटाटे आणि वांगे दोन्ही अगदी चविष्ट लागतात. हे आपल्याला एखाद दीड मिनिट तरी असंच नुसतं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. याच तर खऱ्या आचारी लोकांच्या छोट्या मोठ्या टिप्स असतात, ज्यामुळे त्यांची अगदी फोड न फोड अगदी चविष्ट लागते, झणकेबाज लागते, ज्यामुळे भाजीला टेस्ट आणखी जास्त छान येते. बघा, आपल्या या वांगे बटाट्यांना छान असं मसाल्याचं कोटिंग झालेलं होतं, ते व्यवस्थित परतवल्यानंतरच आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालूयात, कारण वांगे आणि बटाटे दोन्ही शिजण्याकरिता थोडंसं पाणी एक्स्ट्रा लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे त्यापेक्षा वाटीभर पाणी एक्स्ट्रा टाकायचं. साधारणतः मी या भाजीला दीड ग्लासापेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकलंय, कारण फोडी शिजल्यानंतर ही भाजी थोडीशी अटली जाणार आहे. आता एकदम कमी गॅसवर भाजीला छान अशी उकळी काढून घेऊ.
आपण या ठिकाणी कोमट पाण्याचा वापर केलेला असल्यामुळे भाजीला फारच पटकन उकळी आली आहे. तर्री देखील अगदी जबरदस्त आली आहे, रंग मस्तच आलेला आहे. लगेचच मगाशी तयार करून घेतलेलं वाटणाचं साहित्य घालायचंय, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता या ठिकाणी रश्श्याला उकळी आल्यानंतरच मी वाटणाचं साहित्य घातलं. याचं कारण म्हणजे आपल्या या भाजीला कमी तेल वापरूनही छान अशी तर्री यावी याकरिता. आता यावर अर्धवट झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि वांगे बटाटे शिजेपर्यंत वाट बघायची. साधारणतः पाच ते सात मिनिटांनंतर झाकण खोलून बघूयात. बघा आपल्या या भाजीला रंग काय जबरदस्त आलेला आहे, सुगंध तर घरभर दरवळलाय. अगदी आत्ताच जेवायला बसावं असं वाटतंय, एवढी ही जबरदस्त आपली भाजी तयार झाली आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि यातील सुरुवातीला एखादी बटाट्याची फोड दाबून बघूयात किंवा मग वांग्याचं देठ दाबून बघितलं तरी देखील चालणार आहे. तर बघा आपल्या या वांग्याचं देठही अगदी मौसूद दबलं जातंय. एखादी बटाट्याची फोडही दाबून बघते तर बघा अगदी मौसूद असा आपला हा बटाटा देखील शिजला गेलाय. चमचमीत अशी आपली वांगे बटाट्याची रस्सा भाजी तयार झाली आहे. अगदी सणसमारंभाकरिता, घरी आलेल्या पाहुण्यांकरिता किंवा अशीच रेग्युलर खाण्याकरिता देखील तुम्ही ही भाजी ट्राय करू शकता. तयार झालेली भाजी पुरी, चपाती, भाकरी आणि भातासोबतही जबरदस्तच लागते. तर तुम्हाला आजची चमचमीत झणझणीत वांग बटाटा रस्सा भाजी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याजवळ त्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. हम्म, अप्रतिम झाली आहे.